शेतकरी मित्र, स्वागत आहे सर्वांचे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, रोज आपण आपल्या शेतकरी मित्रांना कापूस बाजार भावाबद्दल आपण माहिती देत असतो. आपला चॅनलचा हेतू एकच आहे की प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत कापूस भाव हा त्याच्यापर्यंत योग्य भाव हा रोज गेला पाहिजे, या आपल्या चॅनलचा हेतू आहे. आणि कुठल्याही शेतकऱ्याचं नुकसान नाही झालं पाहिजे हा दुसरा हेतू आहे. आणि आज शेतकऱ्याच्या बाजूने आपले व्यापारी पण आहे. कुठे शेतकरी आपल्या शेतकरी बांधवांची लुटमार कुठे झाली नाही पाहिजे. आपण बघत आहोत या पावसाने या महाराष्ट्र राज्यामध्ये पूर्ण थैमान घातलेलं आहे. माझ्या शेतकऱ्यांना सळो की पळो करून सोडलेलं आहे आणि शेतकऱ्यांचं अनाथ नुकसान झालेलं आहे. या पार्श्वभूमीवर आपल्या शेतकऱ्यांचं नुकसान देखील नाही झालं पाहिजे या हिशोबाने आपल्यासोबत व्यापारी पण आहेत, काही शेतकरी पण आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की नेमकं याबद्दल म्हणजे या परिसरामध्ये असेल किंवा सर्वच बाजूनं शेतकऱ्यांच्या बद्दल काय घडतं ते आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, पुढे व्हिडिओ स्किप करू नका, अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचं नाव काय सांगा अगोदर?
माझं नाव कृष्णा आरगडे.
बरं, आज सद्यस्थिती काय आहे कापसाला बाजार भावाची?
बाजार भाव आज चांगला माल, सुपर सुक्का माल 7,000 पर्यंत बाजार आहे. आणि अजून पण माल जर क्वालिटी सुधारेल तर भाव बी वाढ.
बरोबर आहे. शेतकरी मित्रांनो, जर आपण बघितलं आज टॉपचा माल आणि क्वालिटीचा माल जर असेल तर त्याला 7,000 रुपये आपल्याला 7,000 रुपये प्रति क्विंटल हे आपल्याला व्यापारी बाजार भाव देत आहे. तर काय सांगताल तुम्ही अजून याबद्दल आता?
कापसाबद्दल सांगायचं असं आहे, जो माल आहे लोकांकडे सुका माल असेल त्यांनी तो साठवून ठेवा, त्यांना नक्कीच 8च्या पुढे भाव मिळणार.
बरोबर आहे.
त्यावेळेस चालू रनिंगमध्ये.
हां, आपण बघतो मित्रांनो की बऱ्याचशा ठिकाणी म्हटलं जातं असं की व्यापारी हे शेतकऱ्यांची लुटमार करतात, की त्यांना घाई गडबडी न करून त्यांना कापूस खरं विकायला लावतात. आपण असं पण ऐकतो, पण समाजामध्ये असं नाही आहे मित्रांनो. बरेचसे असे देखील व्यापारी आहेत जे ते शेतकऱ्यांची हिताची गोष्ट करत असतात. ते जाणून बुजून सांगतायत की शेतकरी मित्रांनो, कापसाला भाव वाढणार आहे, तुम्ही कापूस स्टोअर करून ठेवा. तर तुम्ही आज काय या कापसाबद्दल तुम्ही काय सांगाल शेतकऱ्यांना एकदा वजनाबद्दल, या काट्याबद्दल, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
वजनाबद्दल, काट्याबद्दल तर मी सांगणारच आहे, पण मला एक पहिली गोष्ट म्हणजे आज सांगायचं आहे, जर वल्ला माल असेल तर शेतकऱ्यांना तो विकून टाका, कारण तो तर काही टिकणार नाही, खराब होऊन जाईल. पहिली गोष्ट.
खराब होऊन जाईल, बरोबर. हां
आणि जो त्यांचा सुरुवातीच्या पावसाच्या अगोदर जो माल आहे तो त्यांनी तो त्याला पलटी देऊन थोडंसं गरम बी झाला असेल त्याला पलटी देऊन त्यांनी साठवून ठेवा, साठवून ठेवा त्याला.
हां, बरोबर. ही आहे शेतकऱ्यांच्या हिताची आणि शेतकऱ्यांच्या फायद्याची गोष्ट की वल्ला जर कापूस असेल तर तो तुम्ही तात्काळ तो घालायला पाहिजे आणि चांगला क्वालिटीचा असेल तर नक्की त्याला आपण स्टोअर करून ठेवा. भाव एक ना एक दिवस, 4-2 दिवसात भाव वाढणारच आहे, हे आपण आशा ठेवूयात.
वाढणार आहे.
आणि पुढे तुम्ही बोलले की काट्या संदर्भात काय बोलाल तुम्ही?
माझं असं मत आहे की सर्व शेतकरी बांधवांना माझी कळकळून विनंती आहे की कापूस विकायचा असेल तर प्लेट काट्यावरती कापूस विका.
जवळ घ्या वाटलं थोडंसं अजून कॅमेरा जवळ आहे तुम्ही.
असं हे घोडी काट्यावरती जर कापूस विकशाल तर त्याच्यात तुमचं खूप नुकसान होईल. आणि कोणत्याही घोडी काट्यावाल्याला कापूस देऊ नका. तुमच्याकडे आता सर्व इलेक्ट्रॉनिक वस्तू आलेल्या आहे, तुम्ही इलेक्ट्रॉनिकवरच कापूस मोजून आणि घरून मोजून आणूनच द्यावा. आणि आपला कापूस किलो अर्धा किलो मागं पुढं झालं ठीक आहे, पण जर जास्तच फरक यायला लागला तर कापूस त्या व्यापाऱ्याला विकू नका, अशी माझं कळकळून विनंती आहे.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्वाची गोष्ट आहे की आपल्याकडे दोन प्रकारचे काटे असतात, एक तो तराजूचा काटा आहे आणि दुसरा ग्रॅमचा काटा आहे.
हा हा हो
तर याबद्दल आपल्याला अधिक चांगल्या पद्धतीने व्यापारी सांगतील की त्यामध्ये काय फरक जाणवतो. तो एक मोठा काटा असतो तो दोन्हीकडे तोलायचा आणि एक असा ग्रॅमचा काटा असतो, त्यामध्ये दोघांमध्ये काय फरक जाणवतो?
हा फरक म्हणजे असं आहे का त्या काट्यावरती ते कडी जर चढवली गेली ना तर एका गठ्ठी मागं 5 ते 10 किलो कापूस चोरतात.
हा, म्हणजे याच्या मागं शेतकऱ्यांचं नुकसान होतं. हा हा
नुकसान भरपूर मोठं नुकसान आहे. शेतकऱ्यांना कळून येत नाही. ते म्हणतात घटला असेल तुमचा कापूस.
हा हा
कापूस घटत नाही. कापूस तुम्ही उन्हाला वाळू घातला थोडाफार घटतो, पण इतका कापूस घटत नाही. ते एक एक गाडी जरी टेम्पो जरी भरला तुम्ही तर ते 5 ते 6 क्विंटल कापूस त्या टेम्पोमध्ये त्या काट्यावर चोरल्या जातो.
हम्म. अच्छा, तर शेतकरी मित्रांनो नक्की तुम्ही विचार करा आणि एकदा हे जी ह्या व्यापारी बांधवांनी जे कृष्णा भाऊ आरगडे जे आहेत यांनी जे सांगितलेले आहे आपल्या शेतकऱ्यांसाठी, तुम्ही नक्की एका दिवस ते प्रॅक्टिकली करून बघा. खरंच त्याच्यामध्ये भाव तुम्हाला जाणवतोय का तराजूच्या काट्यामध्ये आणि ग्रॅमच्या काट्यामध्ये? एकंदरीत आपलं एक नुकसान तर भरपूर झालेलं आहे, पण आणखी नुकसान न व्हावं म्हणून देखील आपल्या शेतकऱ्यांसाठी ही एक अतिशय महत्वाची आणि फायद्याची गोष्ट सांगितलेली आहे.
आणि अजून एक गोष्ट अशी सांगायची का ते व्यापारी ते जो मार्केटला रेट चालू आहे समजा आज 7,000 ते 7,200 तुमचा कापूस घेतील त्या काट्यावर चोरी करायचा.
हां बरोबर. हा हा, त्याच्यामध्ये पण हा आपल्याला 100-200 भाव वाढून पण भेटेल, पण त्याच्यामध्ये जर असं डिफरन्स जर झाला, आपल्याला भाव वाढून फायदा नाहीये. आपला जर कापूसच घटला त्या ठिकाणी तर आपल्या शेतकऱ्यांचं नुकसान होईल. बरोबर. आपल्यासोबत शेतकरी पण आहेत, काय सांगाल तुम्ही?
बोला.
या इकडे समोर. काय काय भाव भेटतोय तुम्हाला कापसाला सध्या आता?
7,000, 7,000.
7,000 रुपये प्रति क्विंटल भाव भेटतो. एकंदरीत किती खर्च येतो तुम्हाला ते 1 क्विंटल उत्पादन घेण्यासाठी शेतामध्ये आता सध्या?
त्याचं तर काही गिनतीच नाही, ते बराबरी होत नाही.
गिनती बराबरी पण होत नाहीये. हा,
आज 70 रुपये धडा लोक येसाल मागते.
हे वेचायला 70 रुपये धडा मागतात. आपण जर सुरुवातीपासून जर लावलं तर त्याचं बियाणं लावण्यापासून तर त्याचं पाळी असेल, त्याची खुरपणी असेल, त्याची फवारणी असेल, हा,
7,000 रुपये काहीच पुरत नाही त्याला. कमीत कमी 9,000 रुपये असला तर दोन ते दोन
तर शासनाने ह्या गोष्टीचा कुठेतरी विचार केला पाहिजे आणि त्याला 9,000च्या जास्तीत जास्त हा शेतकऱ्यांना कापूस भाव जर दिला तर नक्कीच माझा शेतकरी हा राजा नक्की फायद्यात राहील आणि त्याचं कुठेतरी जे नुकसान झालेलं आहे ते होणार नाही.
तरच
तर अजून काय सांगाल तुम्ही? सरकारने जे अनुदान दिलं होतं ते झालं का तुमच्या खात्यावर जमा?
कुठंच काय काय काहीच नाही.
काहीच नाही अजून, फक्त मोठ्या मोठ्या करोडो रुपयाच्या घोषणा.
नुसते फुलं फुलं द्यायचं का चाललं, नुसते फुलं काहीच लोकांना देत नाही.
करोडोच गप्पा करताय फक्त एवढं का बुवा आम्ही एवढे टाकले तेवढे टाकले खात्यावर एक रुपया सुद्धा आला नाही खात्यावर.
हा, पण 1 रुपया पण आणखी आलेला.
अरे लबाडे सर सारखं.
नाही नाही. हो.
हा, पण हे काही देखील खंत आहे का आपण बघतोय की शेतकऱ्यांना देखील लाखो रुपयाच्या नुसत्या करोडो रुपयाच्या घोषणा केल्या, पण माझ्या शेतकरी बांधवाच्या खात्यावर 1 रुपया पण आलेला नाहीये. तुमचं नाव काय?
नारायण साबळे प्युअर आहे.
बरं, काय आहे तुमची एकंदरीत शेताची आता किती आलाय तुम्हाला कापूस वगैरे कसा येतोय सध्या?
कापूस आला ते पावसाने खूप नुकसान केलेलं आहे.
हा,
त्याच्यामुळं काही कापसाचा परवडत नाही, कापूस परवडतच नाही आणि योग्य भाव पण नाही त्याला.
परवडतच नाही. हा, बरं.
त्याच्यामुळे हे कापसाच्या पिकाला खर्च खूप आहे. खर्च खूप लागले. 1400 रुपयाचा क्विंटल वेचणीसाठी लागतो.
हा.
त्याच्यामुळं हा कापूस परवडत नाही.
परवडत नाही.
आज भाव पण नाही त्याला, पाहिजे तसा भाव नाही.
तर शासनाने ह्या गोष्टीचा कुठेतरी विचार केला पाहिजे. आता CCI ने खरेदी करायला सुरुवात केली का कापूस?
नाही केली ना. CCIने अजून चालू नाही केलं. CCI जेव्हा खरेदी करेल तेव्हा बाजारभाव 8000 प्लस होऊन जातील.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, याचा विचार करा. CCI ने आणखी देखील आपण व्यापाऱ्यांकडून ऐकतोय, कुठल्याही पद्धतीचा अजून त्यांनी काटा सुरू केलेला नाही. जर सारा सुरू झाला तर नक्की आपल्या कापसाचे भाव वाढतील. मित्रांनो, हे होती आजची सध्याची स्थिती. धन्यवाद.